माऊली ड्रायव्हर वाकस, आपण माऊलीवाल्यांच्या गाडीवर झाला, वारेवाल्यांच्या गाडीवर.
समालोचन कक्षाच्या समोर जे प्रेक्षक अतिरिक्त आहेत त्यांना विनंती की आपण बाजूला व्हा. तिथे फक्त गाडा मालक असतील.
गाडी बघा बिंजोरचे कृपया. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. तिकडे वजीर आहे, इकडे देखील सुंदर अशी गाडी पळते. कोण होतो बिंजोरचा मानकरी? दोन्ही गाड्या सुपर फास्ट लढत झाली.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली. वजीर जिगर ग्रुप कोलीकोपरकरांचा वजीर पाहिला, वजीर सोबत कारतूस पाहिला. झिरो सेवन झिरो सेवन चिखले म पनवेलकरांचं आपलं अभिनंदन. डावील नाव नाही, उजवीला नाव आहे ते घरच्या गाडी नाव आहेत.
लाल्या पवार यांना विनंती आहे. लाईटमन लाल्या पवार, आपण त्वरित स्टेजशी संपर्क.